विमानतळ सल्लागार समितीचे सदस्य व उद्योगपती मधुकर मुसळे बापू यांच्याकडून निस्वार्थीपणे सुरू असलेले कार्य प्रेरणादायी आहे, असे गौरवोद्गार राज्याचे आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी काढले. मधुकर मुसळे बापू यांचा वाढदिवस पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. तर ज्येष्ठ सुप्रसिद्ध अभिनेत्री निशिगंधा वाड यांच्या हस्ते समाधान वृद्धाश्रमात अन्नदान करण्यात आले. खासदार निवेदिता माने, आमदार डॉक्टर विनय कोरे, आमदार राहुल आवाडे, आमदार अशोकराव माने, अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे, सौ तृप्ती शिंदे, महानगरपालिकेच्या आयुक्त पल्लवी पाटील, यशवंत भोरे, सौ मौसमी आवाडे, उद्योजक सत्वशील माने, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र माने, जयसिंगपूरच्या माजी नगराध्यक्षा नीता माने, सौ गायत्री मुसळे, केतन मुसळे, ॲडव्होकेट प्रसन्ना मुसळे आदींची प्रमुख उपस्थिती होती. मधुकर मुसळे बापू यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. सामाजिक बांधिलकी जपत समाधान वृद्धाश्रमात ज्येष्ठ अभिनेत्री निशिगंधा वाड, मधुकर मुसळे यांच्या हस्ते ज्येष्ठ नागरिकांना अन्नदान करण्यात आले. कामाक्षी रेसिडेन्सीमध्ये असलेल्या त्यांच्या निवासस्थानी अत्यंत साध्या पद्धतीने विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत वाढदिवस साजरा करण्यात आला. पोलीस निरीक्षक सचिन पाटील, कागल पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार, पोलीस निरीक्षक महेश चव्हाण, मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रणजित तिप्पे, राष्ट्रवादी प्रदेश सरचिटणीस मदन कारंडे, धनंजय टारे, शांतनू पोवार, ब्रिजेश दायमा आदींनी उपस्थिती राहून शुभेच्छा दिल्या. तर दूरध्वनीवरून खासदार धैर्यशील माने, माजी मंत्री यशोमती ठाकूर, सौ वेदांतिका माने, बारामतीचे अप्पर पोलीस अधीक्षक गणेश बिरारदार, भुसावळ येथील पोलीस उपअधीक्षक कृष्णा पिंगळे आदींनी शुभेच्छा दिल्या. अल्पेश गोगड, विमल कुमार बंब, महेश दुधाने, राहुल दळवी, अमोल यादव, बाळू मुजावर, नामदेव पाटील आदींनी कार्यक्रमाचे आयोजन केले.